लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा प्रशासनानं विविध उपक्रम राबवले. यात लक्षणीय आणि अभिनव उपक्रम ठरला तो म्हणजे मतदान केंद्रांवरचं पाळणाघर स्थापित करण्याचा हा उपक्रम अत्यंत उपयुक्त असा मतदारांसाठी ठरला आहे. आपलं कडेवरचं बाळ पाळणाघरात सांभाळायला देऊन आपले लोकशाही प्रति कर्तव्य बजावलं. एकंदर निवडणुकीच्या धामधुमीत या पाळणाघरांमधला किलबिलाटही सुखद लोकशाहीच्या नांदीच होय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात जगते उद्धारी ही मा ही मातेची महंती आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मातांनी आपली बालके प्रशासनाने उभारलेल्या पाळणाघरात सोपवून आपला मतदानाचा हक्क बजावला आणि ही मतदार माऊली लोकशाहीची उद्धारकर्ती झाली. महिला मतदारांचा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनाने अनेक उपक्रम राबवले. त्यात हा उपक्रम सर्वात उपयुक्त आणि लक्षणीय ठरला. मतदान केंद्रांवर पाळणाघरे स्थापित करण्याबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यंत्रणेला निर्देश दिले. त्यानुसार महिला बालकल्याण विभागामार्फत कार्यवाही करून अंमलबजावणी करण्यात आली. एखादी माता मतदानासाठी आली असता तितका वेळ तिच्या कडेवरील बाळाचा चांगल्या पद्धतीनं सांभाळ होणं अपेक्षित आहे किंवा मतदार लहान मुलांसह मतदानाला आल्यास त्या मतदाराला मतदान करण्यासाठी जितका वेळ लागेल तितका वेळ त्या बाळाला सांभाळण्यासाठी पाळणाघर सुविधा देण्याच्या मागणीचा विचार होता.